मॅगी अजून
हाय दोस्तो, आज आम्ही बनवणार आहे
हो, पण त्या मारणार.
मॅगी. नको पाणी बास ना की पाणी पाहिजे.
आटल तर.
हा बघ.
गॅस कमी करे धोंड्या. अरे गॅस कमी करे.
तडका.
वाढू असा जाम.
हा, बस बस.
भाडे किती माहिती नाही एवढ्याच्या भांड्याचं याचं.
कोणता हा?
99 रुपये.
सिलेंडर सगळ्यात आला.
नाही, हे संदीप भाई.
दिलं मी बरोबर.
चल तडका आला, तडका दाखव आणखी तडका घे.
थांब हे, तू नको, तू काय अजून करू नको.
लसूण.
ए, कागद घे.
हाताचे.
तेल जास्त होतोय ना?
नाही नाही, तेल पाहिजे.
बस नाही काय किती.
आमचं कुठं संपणार आहे?
संपणार नाही, पण ते आपल्या शरीराला घातक आहे ते.
कोण बोलतोय हा? कोण बोलतोय?
मी बोलतो.
प्रथम इकडे बघ.
चिकन चिकन बिकन.
गाईज, भावाला माझ्या सबस्क्राईब करा, लाईक करा.
चिकन तडका मॅगी.
हा,
अरे एक नंबर. हा, हा, मॅगी आहे. त्याच्यात बघतो कसं लागतंय.
किती रुपये असतं
चौकून घेऊन बघतो.
प्लास्टिकचे भेटतात ते.
बरं, हातात घे ना.
प्लास्टिक.
हा काय करतो?
चव घेतो.
चव बघतो.
भाऊ चांगली नसेल ना तरी चांगली पण चांगली.
मला तर वाटत नाही की बनवलीच आहे ना.
नाही नाही, पतंग खातोय. मस्त
एकदम सुंदर मॅगी झालेली आहे.
चक्कर मारलेलं माहिती नाही त्याला. हा.
मॅगी संपलेली आहे अशा तऱ्हेने.
ए बाबू, आम्ही खायचे आहे अजून पाहिजे.
मित्रांनो, हे आम्ही आता आणलेलं आहे मॅगी खायला, तुम्ही पण या.
तुम्ही पण या. या.
मला ते
झाली, फायनल झाले.
फायनल झालेली.
हा हा, मग हे चप्पल बाजूला ठेव, चप्पल बाजूला ठेव.
इथंच राहिली झोपायचं.
हा.
आम्ही सगळे जमलो आहोत. आणि सध्या आता मॅगी खाल्ल्यानंतर आम्ही नाईट आउट करणार आहोत. मस्तपैकी फिराय बिराय आहोत. हो नहीं देगी, हम खाएंगे अभी मॅगी.
अंडे नाही भरपूर टाकलं.
चारच अंडी.
ए हा.
परत बोल.
डिश एवढ्याच झालं काय, कमी झालं काय?
एकदाच असतं भविष्यवाणी ही एकदाच.
हमारे इधर ये जो साल की बनने जा रही है.
हे ना कुस्कुरून टाकायला पाहिजे.
परवा देतो.
बस.
थांब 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 थांब.
कमॉन गाईज, खायला या शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ वर.
थांब.
परवा पण किती मॅगी बनवली अंडी?
काय मध्यान्ह
आज पहिल्यांदाच आम्ही टाकले.
मग कोणी टाकायचा ना तुम्हाला अंडी?
हे पन्या पन्या टाकतात.
वरती वरती
अब मॅगी सुरू केली हो.
नाही, जरा पातळ पाहिजे ते.
Hi guys.
काय?
मला नाही आवडलं.
आ जाओ.
हवाय.
तशी खाण्याच्या तोबाड्यावर माणूस वाटते ना.
का का का?
आता केलेल्या दात दात म्हणून खातो. काय फुगल्या खा.
त्या राक्षस परवडला.
विकास दादा.
परत भरला ना त्याच्यात येड धावा. का का पडलेली खायचं असतं.
रेकॉर्डिंग झालेलं आहे.
पडलेलं खायचं असतं. नाही, अरे खायचं असतं पडलेलं. अरे पडलेलं खायचं असतं.
रे पिरिया, वन साइड का?
अरे पडली म्हणून का आलं?
नाही, मी खाल्ली असती.
झालं बघतील.
बघतील.
अरे तू इकडे नाही खा, तिथे कशा खायला पाहिजे?
जाऊ दे.
हे डोक्यात तिथली ती काय?
नवीन घेतो रे, नवीन घेतो. काय चांगले आले काय?
साहिल, तुझं मनोगत काय? चांगले आले ना?
मला तर अजिबात आवडलेली नाही.
तू वाटतं वाटतं दोन दिवस जेवलेच नाही वाटतं, असं वाटतं मला साहिल.
टाकून देतो.
साहिल नको बोलू रे.
काय टाकू नको, ते ठेवतो.
नाव समजली पाहिजे ना प्रत्येकाची.
शाहीर.
हा हा, शाहीर.
हा शाहीर. हा हा गोरीला, हा गोरीला.
हा त्याचा मावस मावस भाव.
घे, घे याला. कुठे टाकला?
सांगतो तुला, खाली डस्टबिन आहे. नाही, खाई खाई कोपऱ्यावर.
कुठे टाकला?
अशा तऱ्हेने साईने आई घातलेली आहे.
कंट्रोल मजनू कंट्रोल.
चेहरे घे, चेहरे घे.
जास्त घेऊ नकोस.
आतापर्यंतची आठवी प्लेट.
एक नंबर भावा.
हा कचरा भरायचा आहे. अनिकेत कलंबटे.
याचा खप आपल्याकडे जास्त आहे बघा. खावो या मरो.
खाऊया नंबर. चालेल. अशा तऱ्हेने आठवी प्लेटचा पण एंड झालेला आहे.
काय?
तेवढंच घेऊ का? शेवटची भांडी असायला.
शेवटची भांडी कसं आहे, हा माणूस आम्ही नेमलेला आहे. अशा तऱ्हेने तो भांडी कसा चाललेला आहे. अशा तऱ्हेने आमचा भांडी धुणारा पण माणूस आलेला आहे.
धुतलास तो?
धुतला धुतला.
नाही तर सकाळी आईच्या शिव्या खायला लागल्या असत्या तुला.
आता केक.
कसला
अशा तऱ्हेने मॅगी अंगावर आलेली आहे. मॅगी अंगावर आलेली आहे. याच्या 7 वाजता झालेली आहे.
पहिलाच ब्लॉग आहे, जरा समजून घ्या.
समजून घ्या हा.
हा. सुरुवात करतोय आम्ही.
आणि कोचू.
दाबायचं.
चला, एक एक बसा. चला मुलांना, आता बोर मी बसतो.
प्रथम तू बस.
मेंढीकोट खेळायला बसणार आहे.
किती जण आहेत?
हे थांब, मी याला कल्लू.
करता काढता वरता कृपा दया.
भिनभिन लिहिलं.